वर्षापूर्वी दिवस होता 31 मे 1725. नगर जिल्ह्यातल्या चौंडी या गावी शिंदे यांच्या कुटुंबात एक दिव्य ज्योत जन्माला आली, जिनं या भारताच्या मातीमध्ये तब्बल 28 वर्ष राज्य केलं. ती ती माता म्हणजे राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना सर्वप्रथम मी विनम्र अभिवादन करतो. मी संग्राम लक्ष्मण बनसोडे. आज खरं तर पांगरी गावामध्ये हा कार्यक्रम ठेवला, खरं तर ही आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे, कारण असे कार्यक्रम होणं गरजेचं आहे. गावामध्ये जर असे कार्यक्रम होत असतील तर नक्कीच आमची जी तरुण पिढी आहे त्या तरुण पिढीला चांगलं मार्गदर्शन मिळेल आणि तरुण पिढीचा जो पुढची वाटचाल आहे ती अतिशय चांगल्या पद्धतीने होईल. अहिल्यादेवी कोण होत्या, मल्हारराव होळकर कोण होते, यशवंतराव होळकर कोण होते, होळकर शाही काय होती हे आम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. आमचा इतिहास आमच्या मातीमध्ये आमच्या लोकांनी नाही आणला तर जर्मनमधला एक गुंथूर सोनताईमस नावाचा एक अभ्यासक होता, जर्मनीमध्ये अभ्यास करतोय. नुकतीच त्यानं आपली लॉची डिग्री पूर्ण केली आहे आणि तो रशियामध्ये गेलाय. रशियामध्ये गेल्यावर त्यानं काय केलं माहिती आहे? आपल्या भारतातल्या DD Kosambi नावाच्या प्रसिद्ध अभ्यासक आहे त्यांची त्यानं भेट घेतली आणि त्या DD कोसंबीला म्हणाला की मला भारताचा अभ्यास करायचा आहे, मला भारताच्या लोककलेचा अभ्यास करायचा आहे, मला भारताच्या जीवनशैलीचा अभ्यास करायचा आहे. मग तो DD Kosambi आता हुशार माणूस, अभ्यासक आहे, त्यानं भारतात बोलवलं, मला वेळ काढून मला भेटायला ये. आणि त्या DD कोसंबीच्या भेटीला हा गुंथूर गेला. गुंथूर पुन्हा तिथं विनवणी करतोय की मला भारताचा अभ्यास करायचा आहे, भारताच्या जीवनशैलीचा अभ्यास करायचा आहे, मला त्याच्यावर PhD करायची आहे, तर मी काय करावं असं तुम्हाला वाटतंय? तर ते DD Kosambi म्हणतात, भारतात इकडं तिकडं कुठेही गेला नाही तरी चालेल, पण भारताच्या धनगर समाजामध्ये जाऊन राहा, तुला भारताच्या इतिहासाचा अभ्यास झाल्याशिवाय राहणार नाही. आणि हा गुंथूर भारतामध्ये आला, मध्य प्रदेशापासून ते इथं जेजुरीपर्यंत आला. जेजुरीच्या खंडोबाला भंडारा व्हायला, पंढरीला आला, पंढरीची वारी केली आणि या सांगोल्यापासून रत्नागिरीपर्यंत गेला आणि जिथं जिथं धनगर समाज अस्तित्वात आहे तिथं गेला, वाडी वस्तीवर राहिला, हातात काठी घेतली, खांद्यावर घोंगडं पांघरलं आणि वेळ प्रसंगी मेंढ्या हाकल्या आणि धनगर समाजामध्ये त्याने 20 वर्ष काढली. धनगर लोक येड्यावून करायली, हे आले जर्मनीहून पांढरं शिपट माणूस सुटाबुटात आले आणि आपण जे बोलतोय ते ते लिहितंय, आपण ओव्या म्हणतोय ते लिहितंय, आपण गाणे म्हणतोय ते लिहितंय, हे चाललंय काय नेमकं? पण ह्या गुंथूरनं 20 वर्ष धनगरासोबत काढली, आयुष्याची 20 वर्ष ह्या भारतामध्ये राहिला आणि 3 पुस्तकं त्यानं काढली, ती जगातल्या 13 भाषांमध्ये भाषांतरित झाली आणि आज ती जगातल्या 13 भाषांमध्ये लोक ती पुस्तकं वाचतात. त्यातून खरा इतिहास पुढे आला. त्यातून समजलं की अहिल्यादेवी होळकर कोण होत्या, मल्हारराव होळकर कोण होते, होळकर शाही काय होती. आणि त्यातून समजलं की वाफेगाव नावाचं एक गाव आहे, त्या गावामध्ये एक दाम्पत्य राहतंय आणि त्या दाम्पत्यामध्ये त्या पुरुषाचं नाव खंडोजी आणि आईचं नाव जिवाई. त्यांना नुकताच एक लहान मुलगा झालाय.
आणि गावामध्ये दुष्काळ पडलाय. दुष्काळग्रस्त गाव झाल्यामुळं नाविलाजानं त्यांना गाव सोडावं लागायले. मग इथल्या फलटण प्रांतातल्या चौंडी होळ या गावी ते येऊन राहिले आणि होळ या गावात राहिल्यामुळं त्यांना होळकर नावानं ओळखलं जायला लागलं. आणि हे खंडोजीराव गावामध्ये म्हणजेच होळ या गावामध्ये चौगुले पदावर काम करायला लागले. चौगुले म्हणजे तवाचे पाटील. चौगुले पदावर काम करायला लागले. पण दुर्दैव असं की जो 3 वर्षात जो मुलगा त्यांना झाला होता तो 3 वर्षाचा झाल्यानंतर ते खंडोजीराव वारले, म्हणजे त्या मुलाचे वडील वारले. मग आता आईला प्रश्न पडला की आपला मुलगा वारला, आपल्या पाठीशी कोणी नाही, करावं काय? भाऊबंदकी एवढी आहे, घरात इस्टेट एवढी आहे, संपत्ती एवढी आहे, पैसा जाम जुमला सगळं आहे, दावणीला बांधलेली गुरं मोजता येणार एवढी गुरं आहेत. पण आता हे भाऊबंदकी अशी आहे, भावकी अशी आहे की सगळा त्यांचा डाव आपल्या संपत्तीवर आहे, सगळा डोळा त्यांचा संपत्तीवर आहे. मग आता करावं काय हा मोठा प्रश्न होता. आईनं विचार केला, जर ह्यांना ह्या भावकीला संपत्ती पाहिजे असेल तर आपल्या पोराला मारायला हे पुढं मागं बघणार नाहीत. म्हणून ही आई खानदेशातल्या तळोदा नावाचं गाव आहे, त्या तळोदा नावाच्या गावात गेली. आपला भाऊ भोजराज नावाचा भाऊ होता तिथं, त्या भावाला म्हणली, दाद्या तुझ्याशिवाय मला आसरा नाही, तू माझं एवढं पोरगं तू सांभाळ, त्याला मोठं कर. तोही म्हणला, हो ताई, मी तुझं पोरगं सांभाळीन, तुझं पोरगं ते माझं पोरगं, त्यामुळे मी तुझा पोराचा सांभाळ करीन, त्याला मोठं करीन. आणि त्या भावाच्या जीवावर ती माई त्या पोराला सोडून आली. पुढं हाच मुलगा म्हणजे मल्हार, त्या मल्हार आपल्या मामाच्या मार्गदर्शनाखाली, मामाच्या संस्काराखाली वाढू लागला. आणि मामा त्याला शिकवायचे, तलवार कशी चालवावी, ढाल कशी वापरावी, युद्ध कसं करावं, गनिमी कावा कसा करावा, याचं प्रशिक्षण घेऊ लागला. आणि तत्कालीन सरकार कदम पांडे यांच्या 25 स्वारांपैकी एक स्वार म्हणून मल्हाररावांना पाठवण्यात आलं. एकाचे 2, दोनाचे 4, चाराचे 50, 50चे 100, 100 असे 500 स्वारांची जहागिरी मल्हाररावांना मिळाली. त्यांची कामगिरी अतिशय उत्कृष्ट होती. आणि ह्याच्यामुळेच मामानं आपली पोरगी गौतमीबाई आपल्या भाच्याला दिली आणि दोघांचं अतिशय थाटामाटात लग्न लावून दिलं. पुढं मल्हारराव कदम पांडेंचे खास सरदार म्हणून ओळखायला लागले, कारण त्यांची क्रांती ही संपूर्ण सबंध भारतामध्ये पसरायला लागली. आणि हे मल्हारराव पुढे इतकं प्रसिद्ध झाले की नुसतं मल्हार आया एवढा जरी शब्द आला तरी दुश्मन आपल्या पाठीला पाय लावून पळत होता. इतकी प्रसिद्धी अखंड भारतामध्ये त्यांची पसरली. मल्हाररावांना परत 1 महल, 2 महल, 10 महल, 12 महल इतकी जहागिरी त्यांना मिळाली. आणि त्या 12चे 84 महला इतक्या जहागिरीपर्यंत मल्हारराव जाऊन पोहोचले. मग आता काय, लग्न झालं होतं. आता मल्हारराव पुण्याकडं पेशव्यांच्या भेटीसाठी यायला लागले होते, पुढच्या मोहिमा समजून घेण्यासाठी. मग पेशव्यांच्या भेटीसाठी यायला लागले, येण्याचं ठरलं आणि अहमदनगर या मार्गाने यायचं ठरलं. आणि अहमदनगरमधल्या चौंडी या गावी मुक्काम करायचं ठरलं. ते आले, सर्व आले, सरदार सोबत होते, सैन्य सोबत होतं. ते चौंडीमध्ये आले, तंबू वगैरे ठोकले, मुक्काम ठरला.
आणि सायंकाळची वेळ होती. मल्हारराव तंबूच्या बाहेर बसले होते, काही सरदार आपल्यासोबत त्यांच्यासोबत होते. आणि मग मल्हाररावांनी बारीक निरीक्षण चालू होतं. आता गावामध्ये सैन्य आले, सरदार आले, एखादी चूक सापडली, कुणी सापडलं, शिक्षा झाली, दंड झाला, म्हणून कशाला कोण तिथं जवळ येईल? परिसरात त्या कुणीही नव्हतं. पण एक महादेवाचं मंदिर होतं आणि महादेवाच्या मंदिराशेजारी एक 8-9 वर्षाची तरुण अशी सुंदर मुलगी तिथं उभा होती. हातात आरतीचं ताट होतं. मल्हाररावांना आश्चर्य वाटलं, इथं ह्या परिसरात एक माणूस यायला तयार नाही आणि ही 8-9 वर्षाची मुलगी इतकं धाडस करून कसं काय आली? मग मल्हाररावांना प्रश्न पडला. मल्हारराव बघत होते, ती मुलगी मंदिरात गेली, तिथं ज्योत लावली, सगळा परिसर प्रज्वलित केला. आणि मल्हाररावांना प्रश्न पडला. मल्हारराव बघतच होते, त्या शेजारचे सरदार म्हणले, काय बघताय जी, काय झालं? मल्हारराव म्हणतात, पोरगी भरतीच निडर आहे, थोडी सुद्धा घाबरत नाही. एवढ्या परिसरात, एवढ्या या वातावरणात पोरगी येऊन उभा राहिले. मग ते सरदार म्हणाले, अहो त्यात काय, आपलीच पोरगी आहे की. मग आपली कोणाची? चौंड्याच्या शिंदेची आहे. शिंदेची आहे वे, चला मग उद्या सकाळचा चहा पाण्याचा नाश्ता आपण तिथं घेऊ. आणि मग ठरलं, दुसऱ्या दिवशी मानकोजीराव शिंदे यांच्या घरी चहा पाण्याला जायचं ठरलं. आणि दुसऱ्या दिवशी हे चहा पाण्याला गेले. मानकोजी आता एवढा मोठा सरदार आपल्या घरी येतोय, चहा पाण्याला येतोय म्हणल्यावर मानकोजीला आनंद झाला. आणि त्या आनंदाच्या भरात त्यानं अतिशय चांगल्या प्रकारे त्यांचं स्वागत केलं. अतिशय चांगल्या प्रकारे चहा पाण्याचा कार्यक्रम त्यांचा झाला. मग मल्हारराव म्हणाले, हे बघा, ताकाला दावून भांडं लपवायची अवलाद माझी नाही. तू काल तुमची पोरगी बघितली, माझा मुलगा खंडेराव याला तुमची पोरगी द्या. हा मल्हार उत्कंठ झाल्याशिवाय राहणार नाही, हा मल्हार कृतज्ञ झाल्याशिवाय राहणार नाही. मग काय, मानकोजीनं आपली मुलगी देऊन टाकली. अतिशय थाटामाटात त्यांचंही लग्न लागलं. अशाच आणि परत हे मल्हारराव होळकर आपल्या मुलाला आणि सुनेला घेऊन इंदोरला गेले. तिथं त्यांचं राज्य होतं. इंदोरला गेले, आपल्या मुलाला प्रशिक्षण द्यायला लागले. आपल्या मुलासोबतच सुनेला, आता तेव्हाचा काळ माहिती आहे सर्वांना, चूल आणि मूल एवढंच फक्त महिलांच्या नशिबात होतं. सावित्रीबाई फुलेचा इतिहास आपल्याला माहित आहे. चूल आणि मूल एवढ्याच मर्यादेपुरत्या स्त्रिया होत्या त्यावेळच्या. आणि मग ह्या महिलांना मल्हारराव होळकर यांनी आपल्या सुनेला तिथं शिकवलं. आणि आपली सून कधी व्यवहार कुशल झाली, कधी राजकारण कुशल झाली, हे काय मल्हाररावांना कळलंच नाही. आणि आपली सून राज्यकारभार चालवायला लागली. असंच एकदा आता राज्यकारभार कसा चालवावा याचं एक उत्तम उदाहरण आहे. एकदा अहिल्यादेवींचे पती म्हणजे खंडेराव होळकर एकदा मोहिमेला गेले आणि त्यांना 12 महिन्याचा पगार मिळतो. आता जसं आपल्याला पगार मिळतो तसं 12 महिन्याचा त्यांना तनखा मिळाली. आणि त्या 12 महिन्यात आता बायको कारभारी नाही म्हणल्यावर ते कशाला हायगाय करते, त्यांना 12 महिन्याची पगार 2 महिन्यात उडून टाकली. आणि अहिल्यादेवीला कळलं की हे आपल्याकडे येणार पहिले पैसे मागायला. आणि तसंच झालं. 2 महिन्यानंतर हे बायकोकड म्हणजेच अहिल्यादेवीकडे गेले आणि म्हणले मला पैसा दे.
अहिल्यादेवी म्हणला, हे बघा, तुम्ही माझे पती असाल, मी तुमची पत्नी असेल, परंतु राज्यकारभारात मी नाती गोती सांभाळत नाही. मी राज्यकारभार जेव्हा हाती घेतला त्यावेळेस ठरवलं होतं, त्यावेळेस सांगितलं होतं की राज्यकारभारात व्यवहारात नातीमध्ये आणणार नाही. आणि तसंच केलं. त्या खंडेरावांना एकही रुपया दिला नाही. खंडेरावांना राग आला, आपली बायको आहे राज्यकारभार सांभाळते आणि आपल्याला एक रुपया पैसा दिला. त्यांनी हातातले एक खलापत होती, हातामध्ये एक पत्र होतं, ते पत्र त्यांनी घेतलं आणि फेकून दिलं लांब. अहिल्यादेवींना राग आला, आपलं पत्र फेकून दिलं म्हणजेच आपल्या समाजाचा, आपल्या पूर्ण राज्याचा अपमान झालेला आहे. शेजारी तात्या नावाचे एक सरदार होते, त्यांना अहिल्यादेवी म्हणल्या, हे बघा तात्या, आपलं पत्र फेकून दिले म्हणजे हा संपूर्ण राज्याचा अपमान आहे, याचा काहीतरी बदला घेतला पाहिजे, याला काहीतरी शिक्षा दंड केली पाहिजे, भलेही ते माझे पती असो. आणि ह्या ज्यांना कोणी आपल्या राज्याचा अपमान केला त्याला 25 सुवर्ण होणांचा दंड पुकारण्यात यावा आणि दंड घेतलाय असं मला सांगण्यात यावं. आणि शेवटी खंडेरावांना आपल्या बायकोला 25 सुवर्ण होणांचा दंड भरावा लागला. म्हणजे सांगायचा उद्देश एवढाच की राज्यकारभार जरी आपण चालवत असलो तरी त्यात नातीगोती जपायची नसतात तर नीतिमत्ता जपायची असते, हे आज आमच्या कार्यकर्त्यांना सांगणं गरजेचं आहे. अहिल्यादेवीकडून हे विचार घेणं गरजेचं आहे. अहिल्यादेवी ना कुठल्या जातीचे आहेत ना कुठल्या धर्माचे आहेत. अहिल्यादेवीला काही लोक जाती धर्मात मोडण्याचा प्रयत्न करतात, पण मी सांगतो अहिल्यादेवी ना कुठल्या जातीचे आहेत ना कुठल्या धर्माचे आहेत. अहिल्यादेवी ह्या मानव धर्माच्या आहेत, मानव धर्माच्या उपासक आहेत अहिल्यादेवी. आणि प्रत्येक समाजासाठी कार्य केलंय. भारतातला एकही नदी नाही, एकही नाला नाही, एकही घाट नाही की तिथं अहिल्यादेवींनी काम केलं नाही. प्रत्येक ठिकाणी काम केलंय. शेतकऱ्यांसाठी, मजुरांसाठी, गोरगरिबांसाठी काम केलंय. शेतकरी आता तेव्हाचे शेतकरी वेगळे आहेत, आजच्या शेतकऱ्याची अवस्था वेगळी आहे. आज आमच्या जर कंपन्यांना 24-24 तास लाईट मिळते, पण शेतकऱ्याला मात्र दिवसा लाईट मिळत नाही. म्हणजे दिवसभर शेतात काम करायचं आणि रात्री जाऊन दारे धरायची, आणि एवढं करून सुद्धा शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही. आणि इकडं सरकार खुश, व्यापारी खुश, आणि दोघांच्या मध्ये शेतकऱ्याची पिळवणूक होते. आणि शेतकरी राजा माझा एवढा कष्ट करून शेतकऱ्याची आज अवस्था बिकट आहे. कुठला ऋतू चाललाय कळत नाही. पण ह्या लोकांना जर अद्दल घडेल, केव्हा अद्दल घडेल? ज्या दिवशी एखाद्या पिझ्झा बर्गर सारखी ऑर्डर यांना एका भाकरीची करावी लागेल, त्या दिवशी कळेल खरंच शेतकरी राजा आहे आणि खरंच शेतकरी राजाच राहणार म्हणून. असंच एकदा अहिल्यादेवी मोहिमेला निघाल्या होत्या. समोरून पेशवे 50,000 सैन्य घेऊन येत होतं आणि अहिल्यादेवीकडे 500 स्त्रियांची फलटण होती. मग आता करावं काय? समोरून 50,000 येत आहेत, आपण 5,000 आहेत. मग आता करावं काय? अहिल्यादेवीने डोकं लढवलं. शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ म्हणतो आपण, त्याचप्रमाणे शक्तीपेक्षा युक्तीचा वापर करूया, ह्यांना रणात नाही तर मनात हरवूया. म्हणून अहिल्यादेवीने एक पत्र घेतलं, पत्रात लिहिलं, हे बघा, खबरदार इकडे आलात तर आल्या पावलानं माघारी जा. जर तुम्ही जिंकलात तरी आमचाच विजय आहे, जरी तुम्ही हरलात तरी आमचा दोन्ही बाजून आमचाच विजय आहे. ते कसं, जर तुम्ही हरला, जर तुम्ही जिंकलात तर लोक म्हणतील बाईला हरवलंय त्यात काय एवढं, आणि जर आम्ही जिंकलो तर लोक म्हणतील बाईनं ह्याला हरवलं आणि तुमची लायकी तिथं उघड होईल. अशा अहिल्यादेवीने शक्तीपेक्षा युक्तीचा वापर केला. छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्याप्रमाणे शक्तीपेक्षा युक्ती गनिमी कावा, तसंच अहिल्यादेवींनीही युक्तीचा वापर करून राज्यकारभार केलेला आहे. आज आमची मुलं, उदाहरण जवळच आहे, बीडचा संतोष खाडे ऊसतोड कामगाराचा मुलगा जर DYSP post काढतो. कालचंच उदाहरण आहे कोल्हापूरमधला मेंढपाळाचं पोरग बिरुदेव डोने जर IPS सारखी पोस्ट काढतो. अहो लांबचं नाही, बार्शी तालुक्यातलं महागाव गावचं रमेश गोलब, वडील 11वीला असताना वडील वारले, आईनं आयुष्यभर बांगड्या विकल्या तरी ते पोरग कलेक्टर झालं. तर तुमच्या आमच्यासारख्या शेतकऱ्यांच्या पोराला एसीच्या लायब्ररीमध्ये बसून अभ्यास करायला नेमकी हरकत काय? त्यासाठी अशा कार्यक्रमामधून यांचा विचार आपल्या मुलांना देणं गरजेचं आहे. तरुण पिढीला ह्या विचारांनी प्रज्वलित करणं गरजेचं आहे. अशाच अहिल्यादेवी आणि जर हे विचार तुम्हा आम्हा प्रत्येकाने जर घेतले तर पाया पांगरी गावच्या चौका चौकातून, गल्ली बोळातून, घराघरातून, प्रत्येक मातेच्या पोटून अहिल्या जन्माला आल्याशिवाय राहणार नाही. आणि हे विचार जर आपण सर्वांनी घेतले तर आज खऱ्या अर्थानं पांगरी गावामध्ये ही अहिल्यादेवींची 300वी जयंती साजरी झाली असं आपण म्हणू, अन्यथा नाही. आणि ह्याच अहिल्यादेवींच्या कार्यावर सरकारनं विश्वास ठेवून आज 300व्या जयंतीनिमित्त परवा कालच कळलं की 300 रुपयांचं नाणं, 10 नाही 20 नाही तर 300 रुपयाचं नाणं सरकारनं जाहीर केलंय. आणि ही नक्कीच आपल्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे. धन्यवाद.